नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, प्रत्येक विद्यार्थ्याला परीक्षेची ही भीती वाटत असते आणि कितीही अभ्यास केला तरीसुद्धा मनातील भीती काही जात नाही. अशा भीतीनेच मुलांना अभ्यास करूनही लक्षात राहत नाही. पण काही मुलांना अभ्यास करून मनासारखे मार्क मिळत नाही, तर काहींना किती पण आपण अभ्यास केला आणि आपण वर्गामध्ये एक नंबर जरी येत असलो तरीसुद्धा मेरिटमध्ये येण्यासाठी त्यांचा कुठेतरी कॉन्फिडन्स हा कमी पडत असतो, कारण ते भीतीनेच जास्त घाबरून जातात. जरी अभ्यास पूर्ण केलेला असेल तरीसुद्धा एक परीक्षा देताना मनामध्ये भीती असते आणि त्याच भीतीमुळे तो विद्यार्थी अगदी मन लावून पूर्ण पेपर चांगला सोडवू शकत नाही आणि परिणामी त्याला चांगले मार्क मिळत नाही. तर बघा, अशा वेळेस आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये त्याचे काही उपाय आहेत का? तर होय, आहेत. बघा, अशा वेळेस जर विद्यार्थ्याने किंवा त्याच्या आईवडिलांनी तरी जो उपाय केला तरीसुद्धा चालेल. बघा, जेव्हा परीक्षा देताना परीक्षा हा काळ असा आहे की आपल्या मुलाचं भविष्य ठरवतं आणि जर आपल्याला परीक्षा देताना चांगले मार्क्स मिळाले किंवा आपण अव्वल नंबर मिळवला तर आपल्याला चांगल्या कॉलेजेसमध्ये किंवा त्याच्या करिअर घडवण्यामध्ये जो काही पैसा लागणार आहे तर तो कमी लागतो. तर आपण त्यासाठी काही ज्योतिषी उपाय करायचे आहेत. तर बघा, सगळ्यात पहिले तर तुम्हाला विद्यार्थ्यांनी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायला चालू करायचं आहे. बघा, ब्रह्ममुहूर्तावर उठणं हे तुम्ही जरी आईवडील असाल किंवा विद्यार्थी असेल, म्हणजे जेव्हा तो मुलगा स्कूल कॉलेजेस शिकत असेल तेव्हापासूनची जर सवय असेल ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची तर ती अगदी योग्य आहे. आणि जर तुमचा मुलगा ब्रह्ममुहूर्तावर उठत नसेल तरीसुद्धा अजून पण काही वेळ गेलेली नाही असं समजून बघा, जेव्हा आपल्याला समजतं की आपल्याकडून ही चूक होते आणि जेव्हा ती आपण चूक दुरुस्त करतो, म्हणजेच जेव्हा आपल्याला त्याचं महत्त्व कळतं तेव्हापासून जरी आपण आयुष्याला नवीन सुरुवात केली तरीसुद्धा तिथूनच आपलं आयुष्य बदलायला हे सुरू होत असतं. पहा, आपल्या कठोर परिश्रमासोबतच आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी आपल्याला अध्यात्माची सुद्धा साथ हवी असते. त्यासाठी बघा, तुम्ही विद्यार्थी दशेत असाल तरीसुद्धा किंवा तुम्ही हे जीवन जगत असताना तुम्ही म्हणजे तुम्ही स्कूल कॉलेजेसमध्ये जात नाही, तुमची डिग्री वगैरे सगळे कंप्लीट झाले, पण तुम्हाला आयुष्यामध्ये यश मिळवायचे, तुम्ही कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळवायचे, तर अशा वेळेस तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे की सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठणं तुम्ही चालू करा. त्यानंतर बघा, जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर उठतो, सकाळी आंघोळ वगैरे करायची, त्यानंतर आपल्याला सूर्योदयाच्या वेळेस आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. तर आपल्याला ते जल अर्पण करताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा आणि एक लाल रंगाचं फूल फक्त इतकंच घ्यायचं आहे आणि ते जल तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. बघा, कोणता पण महिना असो, सण असो, तुम्ही नित्यनियमाने रोज सूर्यदेवाला जल अर्पण करायला सुरुवात करायची आहे. हे जे तुम्ही हळद, कुंकू, अक्षदा आणि एक लाल रंगाचं फूल हे जेव्हा सूर्यदेवाला तुम्ही जल अर्पण करता त्यावेळेस काय करायचं आहे, ते पाणी आपल्या पायावर पडणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे काय करायचं आहे, तुम्ही एक छोटीशी एक बादली घ्या आणि जेव्हा आपण सूर्यदेवाला जल अर्पण करतो ते पाणी त्या बादलीमध्ये पडेल असं तुम्ही पाणी जल अर्पण करायचं आहे. आणि नंतर ते पाणी आपल्याला फक्त तुळशी मातेला सोडून इतर जी तुमच्या घरामध्ये जी काही फुलझाडे आहेत तर अशा ठिकाणी ते पाणी टाकायचं आहे. फक्त ते पाणी कुणाच्याही पायाखाली येणार नाही किंवा जेव्हा आपण सूर्यदेवाला जल अर्पण करतो तेव्हा ते पाणी आपल्या पायावर सुद्धा असं उडून ते पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा, जेव्हा आपण सूर्यदेवाला जल अर्पण करतो तेव्हा आपल्या कुंडलीमधील सूर्यग्रह हा मजबूत होत असतो. त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये आपल्याला सरकारी नोकरी मिळण्याचे योग बनू लागतात. तसेच आपण कुठलंही काम जर आपण हाती घेतलं असेल, तुम्ही बिझनेस करत असाल किंवा तुम्ही अकरावी बारावीला असाल, त्याची एक्झाम देत असाल, म्हणजे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळायला चालू होतं. त्यामुळे तुम्ही न चुकता सूर्यदेवाला जल अर्पण करायचा हा एक नियम तुम्ही नक्की पाळायचा आहे आणि हा उपाय अतिशय असा प्रभावी आहे. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये याचं खूप महत्त्व वर्णन केलेलं आहे. त्यामुळे हा उपाय करायला तुम्ही अजिबात विसरू नका. बघा, जेव्हा आपण सूर्यदेवाला जल अर्पण करतो तर तेव्हा आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा, प्रत्येक मुलीने किंवा मुलाने त्यांच्या वडिलांशी त्यांचं नातं हे अतिशय चांगलं असं ठेवलं पाहिजे. बघा, त्यांचं प्रत्येक का आपण जे काही आपल्याला वडील जे काही काम सांगतात तर ते काम ऐकणं किंवा म्हणजे थोडक्यात म्हणायला हरकत नाही की आपल्याला वडिलांची सेवा करायची असते, त्याने आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह हा मजबूत होत असतो. त्यानंतर बघा, जेव्हा आपल्याला परीक्षा परीक्षा देण्यासाठी जायचं असतं तर त्या दिवशी सकाळी आपण सूर्यदेवाला जल अर्पण करायचं. त्यानंतर आपण सरस्वती, बघा आपल्या घरामध्ये सरस्वती मातेचा एकतरी फोटो जरूर असावा, त्यासमोर तुम्हाला उभं राहायचं आहे. दिवा अगरबत्ती देवीला ओवाळून घ्यायचं आहे. एक पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं फूल नसेल तर कुठल्याही रंगाचं तुम्ही सरस्वती मातेला एक फूल अर्पण करा. ते लाल रंगाचं असेल तरीसुद्धा चांगलंच, काही हरकत नाही. तर एक फूल अर्पण करा. त्यानंतर तुम्ही दोन हात जोडून डोळे मिटून आपल्याला सरस्वती मातेचा एक मंत्र म्हणायचा आहे. ओम नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वस त्वं मम जिवाग्रे सर्व विद्याप्रदा भव. हा मंत्र तुम्ही किमान तीनशे वेळा तरी म्हणायचा आहे. बघा, हा मंत्र जेव्हा तुम्ही तीनशे वेळा म्हणून नंतर तुम्ही परीक्षा देण्यासाठी जाता तर बघा सरस्वती माता आपल्यावर कृपा करते आणि आपण केलेला अभ्यास आपल्या चांगला लक्षात राहतो आणि अगदी मन स्थिर करून तुम्ही पेपर सोडवायचा आहे. किंवा तुम्ही कुठलंही कार्य करत असाल जे की सरस्वती माता म्हटलं की विद्येशी निगडीत असेल, म्हणजेच तुम्ही स्पर्धा पेपर देताय किंवा कुठल्याही प्रकारचा तुम्ही जेव्हा पेपर दे द्यायला तुम्ही जाणार आहात तर त्यावेळेस तुम्ही ह्या मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. अगदी तुम्हाला एक वीस ते तीस मिनिटात हा तुम्हाला मंत्र म्हणून होईल. जर तुम्हाला तीनशे वेळा खूप जास्त वाटतो तर बघा किमान एकशे आठ वेळेस तरी तुम्ही या मंत्राचं पठण करून नंतर तुम्ही परीक्षा देण्यासाठी जायचं आहे. पहा, जर फक्त कुणी जर मंत्र म्हणूनच जर तुम्हाला पेपर चांगला सोडवता आला असता तर हे काम कुणी पण केलं असतं. पण बघा मंडळी, तुम्हाला कठीण परिश्रम हे करायचेच आहेत, पण बघा आपल्याला आपल्या कठीण परिश्रमासोबत आपल्याला अध्यात्माची जोड मिळावी म्हणून आपण ही काही जी काही ज्योतिष उपाय आहेत तर ते मी तुमच्याबरोबर ही तुम्हाला शेअर करत आहे. यानंतरचा हा उपाय अगदी प्रभावी आहे. हा उपाय कुणी पण करू शकतं किंवा तुम्हाला जर विद्यार्थ्याला नाही जमलं तर हा उपाय आईवडिलांनी जरी केला तरीसुद्धा चालतं. तर बघा, तुम्हाला हा उपाय जेव्हा तुमची परीक्षा आहे तर त्याच्या त्याच्या आधीचे चार मंगळवार पडतील अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, शमीचे तुम्हाला पाच ते सहा पानं घ्यायची आहेत. तर बघा, शमीचं झाड तुम्ही पाहिलं असेल किंवा तुम्ही गुगलला जरी सर्च केलं शमी शमीचं झाड तर तुम्हाला ते पाहायला मिळेल. आजकाल तर बघा प्रत्येकजण म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये हे शमीचं झाड लावलं जातं. पण जर अजूनपर्यंत जर तुमच्याकडं नसेल तर बघा त्याचं महत्त्व अतिशय जास्त आहे. तर शमीचं झाड हे गणपती बाप्पाला आणि महादेवाला अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये ते जरूर असावं. त्याची पूजा आपण दर शनिवारी केली तरीसुद्धा चालते, दर बुधवारी, आणि तुम्ही अमावस्या पौर्णिमेला तर जरूर शमीच्या झाडाची पूजा करावी. त्याने आपल्याला अ म्हणजे खूप यश मिळतं की आपण खूप यशस्वी होतो ह्या झाडांची पूजा केल्याने. तर काय करायचं आहे, आता मी तुम्हाला उपायाकडे वळते. तर आपल्याला शमीचे शमीची पाच ते सहा पाने आपल्या हातात घेऊन आपल्याला मनोभावे एकशे आठ वेळा श्री गणेशाचा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कुठला आहे? ओम गम गणपते नमः. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या हातामध्ये शमीची पाच ते सहा पाने हातामध्ये घ्यायची. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाच्या समोर जाऊन तुम्हाला एकशे आठ वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. ओम गम गणपते नमः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचा. जेव्हा ही पाने अभिमंत्रित होतात त्या मंत्राने, तेव्हा त्याची एका कागदामध्ये ती पाने कागदामध्ये बांधून त्याची पुडी आपल्या जवळ ठेवायची आहे. जेव्हा पण आपण पेपर द्यायला जातो तर बघा, हा उपाय तुम्ही पेपर द्यायला जा, तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला जा, हा उपाय तुम्ही जरूर करून बघा. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये खूप वाढ होईल जर तुम्ही हा उपाय केला तर. पण लक्षात ठेवा, तुम्हाला हा उपाय जेव्हा तुमची एक्झाम आहे किंवा तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे, तुम्ही नोकरीच्या शोधात आहात, तर हा उपाय तुम्ही किमान चार मंगळवार आधी तरी करायला सुरुवात करा. परंतु बघा, तुम्हाला एक दोन मंगळवारमध्येच तुम्हाला फरक जाणवेल. पण तुम्हाला ही माहिती जर आता मिळते आणि तुमची एक्झाम चालू आहे तरीसुद्धा तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धेने करून बघा, तुम्हाला यश नक्की मिळेल. बघा, जेव्हा मुलांची परीक्षा असते ना, तर आपल्या पालकांची सुद्धा एक परीक्षाच असते. तर आपल्या मुलांना परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळण्यासाठी पालकांनीसुद्धा ही मंत्र साधना केली तर अतिशय उत्तम. पण बघा, विद्यार्थ्याने ही मंत्र मंगळवारी म्हणायचा आहे आणि जर तुम्ही पालक आहात आणि आपल्या मुलासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात तर आपल्याला दर बुधवारी गणपतीच्या मंदिरात जाऊन आपल्याला गणपतीची विधिवत पूजा करायची आहे. बघा, त्यामध्ये तुम्ही गुलाल, अक्षदा, फुलं जे काही तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करणार आहात, फळे अर्पण करणार आहात, तर ती तुम्ही विधिवत पूजा करून घ्या. त्यानंतर एक जास्वंदीचं फूल आवर्जून वाहा. बघा, आपल्या मुलाला यश मिळा आपण आपल्या मुलांसाठी खूप काही कष्ट घेत असतो यश मिळण्यासाठी, तर आपण ही हा एक उपाय तर नक्कीच करू शकतो. आपल्याला फक्त दर बुधवारी गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे आणि आपल्याला मंदिरात जाऊन गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि ओम गम गणपते नमः हा मंत्र म्हणत आपल्याला एक एक दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही एकवीस दुर्वांची एक पेंडी घेता तर त्यामधील आपल्याला एक एक दुर्वा आपल्याला हा मंत्र म्हणत ओम गम गणपते नमः हा मंत्र म्हणत गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तर तुम्ही हा उपाय दर बुधवारी करायला चालू करा. बघा, तुमच्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल, परीक्षेत यश मिळेल. जर तुमचा मुलगा स्पर्धा पेपर देत असेल तर त्यामध्ये सुद्धा त्याला घवघवीत यश मिळेल. त्यामुळे तुम्ही हा उपाय करायला नक्की सुरुवात करा. पहा, आपल्या मुलाला यश मिळावं म्हणून पालकांनी ह्या काही गोष्टींचं नक्की पालन करायला पाहिजे. तर मी तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये ते सांगते. तर बघा, परीक्षेच्या वेळी तुम्ही सकाळी तुळशीची चार पाच पानं अवश्य खा, त्याने आपली स्मरणशक्ती खूप चांगली होते. जर तुम्ही फक्त परीक्षेच्या काळातच नाही, जर आपल्या मुलाला तुम्ही लहानपणीपासून सवय लावली तर रोज किमान तीन चार तुळशीची पानं खाण्याची, तर बघा त्याने आपली स्मरणशक्ती चांगली स्ट्रॉंग होते. त्यानंतर बघा, श्री गणेशाच्या उपासने सारखी दुसरी कोणती चांगली उपासना नाही विद्यार्थ्यांसाठी. तर बघा, कारण श्री गणेश हे विद्येचे देवता आहेत आणि त्यांची जर आपण रोज पूजा केली, सरस्वती मातेची पूजा केली आणि गणपती बाप्पांची पूजा केली तर बघा आपली बुद्धी ही खूप तल्लख होते. जर रोज आंघोळीनंतर आपल्या मुलाला जर तुम्ही पाच वर्षाच्या नंतरच्या मुलांना रोज सकाळी आंघोळ करून अथर्व शीर्षाचं पठण करायला जर सुरुवात केली ना तर त्याची स्मरणशक्ती खूप वाढते, त्याच्या बुद्धीचा खूप चांगला विकास होतो. आणि ज्या मुलाला अथर्व शीर्ष पाठ होतं बघा, अशा मुलांचं गणित हे खूप चांगलं होतं. तर हा एक ज्योतिषी उपाय आहे, तर तुम्ही जमल्यास नक्की करून बघा. आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी आपण पालक आहोत तर आपली नक्कीच तेवढी जबाबदारी आहे की आपल्या मुलांकडनं ही ही एक म्हणजे अथर्व शीर्षाचं पठण नक्की करून घ्यायचं. तर बघा, मुलाला अध्यात्माची थोडीफार गोडी निर्माण होते आणि आपल्या मुलावर चांगले संस्कार देखील होतात. तर बघा, जमल्यास तुम्हाला रोज श्री गणेशाचं दर्शन जरूर घेतलं पाहिजे. पण बघा, आजकाल पालकसुद्धा खूप बिझी झालेले आहेत आणि मुलंसुद्धा खूप बिझी आहेत. पण जर वेळेअभावी तुम्हाला जर रोज मंदिरात जाऊन श्री गणेशांचं दर्शन घेणं शक्य नसेल तर आपल्या घरातच गणपती बाप्पांचा फोटो असतो किंवा मूर्ती असते, त्याचं त्याच्यासमोरच तुम्ही देवघरात रोज दर्शन घेतलं तर अतिशय उत्तम. पण तेही तुम्हाला जमत नाही तर निदान फक्त मंगळवारी किंवा बुधवारी किंवा तुम्ही सुट्टीच्या दिवशी अगदी रविवारी जरी दर्शन घेतलं तरीसुद्धा चालतं.
त्यानंतर बघा, सरस्वती स्तोत्र दररोज नियमाने मुलांकडून म्हणून घ्यावं. त्यानंतर बघा, आपल्या देवघरामध्ये अकरा मोरपिसे ठेवावीत, तर ती संख्या अकरामध्ये अशी ठेवावीत. आणि जर तुम्हाला मोरपीस बदलायचा असेल तर ते दसऱ्याच्या दिवशी किंवा तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी मोरपीस हे बदलू शकता, परंतु आपल्या देवघरामध्ये अकरा मोरपीस हे नक्की ठेवा. त्यानंतर बघा, प्रज्ञा विवर्धन स्तोत्र दररोज सकाळी अठ्ठावीस वेळा हे म्हणावं. तुम्हाला या उपायांपैकी जो काही एखादा जरी उपाय तुम्हाला करता आला तर तो नित्यनियमाने तुम्ही करायला सुरुवात करा. बघा, जर आपल्या घरामध्ये चांदीचे श्रीयंत्र असेल किंवा नसेल तर तुम्ही घेण्याला घेण्यात इच्छुक असाल तर बघा, चांदीचे श्रीयंत्र तुम्ही बनवून घ्या आणि त्याची विधिपूर्वक त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करून घ्या आणि आपल्या रोजच्या देवपूजेबरोबर श्रीयंत्राची सुद्धा म्हणजे चांदीच्या श्रीयंत्राची तुम्ही पूजा करा. त्याने तुम्हाला घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी तुमच्या घरामध्ये नांदेल आणि तुमच्या मुलांचीही खूप प्रगती चांगली होईल. याचा अनुभव खूप लोकांनी घेतलेला आहे. तर बघा, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की आपण आपल्या देवघरामध्ये चांदीच्या श्रीयंत्राची जर स्थापना केली तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. आपल्याला आपल्या घराच्या सुखसमृद्धीबरोबरच आपल्या मुलांची सुद्धा खूप चांगली प्रगती होते. तर मंडळी, तुम्हाला हे काही उपाय मला तुम्हाला सांगायचे होते. अतिशय उपयुक्त अशी ही माहिती आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.